सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
फाटकी 100 रुपयांची नोट दिल्याच्या कारणाने पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला चक्क तलवार उगारल्याची घटना 9 नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली असून हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. आज दिनांक 10 नोव्हेंबर रोजी पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार फिर्यादी सुनील एकनाथ पगारे हे बोधलेनगर येथील धात्रक पेट्रोल पंपावर कार्यरत असताना मदन लक्ष्मण सोमवंशी राहणार बजरंगवाडी साईबाबा मंदिर nashik Pune road याने त्याच्या मोपेड दुचाकीत पेट्रोल टाकून 100 रुपयांची फाटकी नोट फिर्यादी यांना दिली असता फिर्यादी यांनी घेण्यास नकार दिली. याचा राग मनात धरून मदन सोमवंशी याने वाईट साईट शिवीगाळ करून धारदार तलवारच फिर्यादी यांना दाखवली, तर एका पेट्रोल भरण्यास आलेल्या दुचाकीस्वाराच्या डोक्यावर मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून मंगेश सोमवंशी याच्यावर 9 नोव्हेंबर रोजी रात्री 11:30 वाजता मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक समद बेग या प्रकरणी पुढील तपास करीत आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी भूषण जैन, सातपूर.